Hello, MyKourage Gardeningमध्ये आपलं स्वागत आहे. आता पावसाळा असल्यामुळे मी काही नविन रोपांची खरेदी केलेली आहे, काही जास्वंदीची रोपं खरेदी केलेली आहेत. तर खरेदी करत असताना कोणकोणत्या गोष्टी बघून आपण खरेदी करायची आहेत, रोपं कशी असली पाहिजेत, कुठून घेतली पाहिजेत, नर्सरी जवळची असावी का आपण एखादी होलसेलमध्ये नर्सऱ्या जिथे फुलं रोपं विकतात तर तिथून घ्यायची, असे सगळे प्रश्न असतात. तर आपल्याला जर लांब जाऊन एखाद्या न होलसेलच्या नर्सरीमधून खरेदी करत असाल तरी शक्य असेल तर जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला स्वस्त मिळतील, पण आपल्याला जास्त क्वांटिटीमध्ये घ्यावे लागतील रोपं आणि ते पुन्हा ट्रान्सपोर्टेशनचे चार्जेस वगैरे हे जर आपल्याला शक्य असेल तर आपण लांबच्या नर्सरीमध्ये जिथे होलसेलमध्ये विकतात तिथूनसुद्धा घेऊ शकतो, नाहीतर लोकल नर्सरी जवळपास असणाऱ्या नर्सरीमध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर हे बघा, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं दाखवायचं आहे, जेव्हाही आपण एखादं रोप घेतो तर त्याला असे भरपूर कळ्या आणि फुलं असलीच पाहिजेत. त्याची बॅग जी असते ती चांगली मोठीच पाहिजे, म्हणजे साधारण कमीत कमी अडीच ते तीन इंचाची तरी बॅग पाहिजे. ती लोकं चिकट अशा मातीमध्ये लावलेली असतात, कटिंगपासून त्यांनी रोपं तयार केलेली असतात. इथे झिनियाचं पण रोप आहे, हे थोडंसं लहानच असतं, मुळातच झिनिआ लहान असतो, पण जास्वंद वगैरे जे आहेत तर ती मोठी असतात. आपण जर समजा ही जमिनीत लावली जास्वंद तर ती वृक्ष पण होतात. हे झिनियाचं आहे आणि हे परमनंट नाही आहे. झिनिआ हे काही काळापुरतं राहतं आणि ह्याची आपण नवीन नवीन रोपं तयार करायची असतात. जमिनीत लावल्याने कदाचित हे परमनंट होऊ शकतं, पण पॉटमध्ये हे परमनंट होऊ शकत नाही. लहान बॅग आहे ह्याची, साधारण एक अडीच इंचाची वगैरे छोटी बॅग आहे ह्याची. तर आणि छान भरपूर फांद्या ह्यालासुद्धा आलेल्या आहेत, भरपूर फुटवे असलेली हे रोप आहे. आणि जास्वंदीचं बघा, स्टेम जाड असलं पाहिजे, त्याला भरपूर मुळं असलीच पाहिजेत, हे लक्षात ठेवायचं आहे. जर त्या बॅगला खालून होल असेल तर त्या होलमधून सुद्धा मुळं बाहेर आलेली असतात. असंच रोप घ्यायचं आहे, फक्त वरून मोठं दिसतंय आणि त्याला मुळं नाही आहेत असं रोप घ्यायचं नाही आहे. मुळं भरपूर चांगली वाढलेली असली पाहिजे. जेवढं वरचा भाग वाढलेला आहे तेवढे मुळंसुद्धा वाढलेली पाहिजेतच. आणि त्याला कळ्या आणि फुलं, अर्थात ते लोकं खूप केमिकल्स घालतात आणि त्यामुळे कळ्या फुलं खूप आलेलीच असतात. जेव्हा विक्रीला ठेवलेली असतात तेव्हा भरपूर कळ्या फुलं आलेली असतात. आपण घरी आणल्यानंतर काय केल्याने ते रोप मरणार नाही आणि तसंच टिकून राहील आणि जसं नर्सरीमध्ये भरपूर फुलं देता देत होती तशीच आपल्या घरातसुद्धा आपल्याला मिळू शकतात. पण ह्यासाठी मी पुढचा व्हिडिओ तयार करेन की त्याची निगराणी कशी.